नावाचा एक माणूस ज्याचं लग्न झालेलं आणि त्याला वाटलं की यार संन्यास घेऊन टाकू, बायकोची परवानगी घेतली. आपल्या बायका आता पण विरोध करत नाही तेव्हा कोण करेल, घे बाबा जा. गेल्या. तर 2, 4, 5 वर्षे गेले आणि त्यांचे गुरु जेव्हा महाराष्ट्रात आले तेव्हा या भेटल्या की माझे पती तुमचे शिष्य आहेत. म्हणले कोण? विठ्ठल. तुमचे पती म्हणजे लग्न झालंय? म्हणले हो. अरे मग त्याला संन्यास नाही घेता येणार. ते परत गेले आणि त्यांनी विठ्ठलपंतांना सांगितलं की तुम्ही हे संन्यास घेऊ नका, जा परत. विठ्ठलपंत परत आले, बायकोशी त्यांचं नातं पुन्हा प्रस्थापित झालं, मुलं झाली 4. पण धर्मवेडे लोक कायमच असतात, कायम कोणत्याही काळात असतात आणि ते सांगतील तो धर्माचा अर्थ. त्यांनी सांगितलं की अरे तू संन्याशी होता आणि तू गृहस्थाश्रमात आला, मान्य नाही. म्हटले मी प्रायश्चित्त करीन. या गुन्ह्याला एकच शासन आहे, देहदंड. 4 लहान लहान मुलं, निवृत्ती, ज्ञानेश्वर, सोपान, मुक्ताई, 4 हे.